5 वाजेची बसेल ना तुम्ही.
नाही नाही, शेटच्या नावावर आले ना तुम्ही.
नावावर आले ना तुम्ही एवढ्या लांबून. नावावर आले मग चेष्टा नाही करायची, फटाफट बोलायचं.
मग
तुम्ही नंबर मला आपण 24 आणि तुम्ही बी 22 नका. बाबा, तुम्हाला बी घ्यायचं मन मोकळ्यान भाऊ नाही मारू दे फक्त तुमच्या हाताची तुम्हाला माहिती आहे ना आपलं सकाळचं काय तुमचं, मला मन मोकळं सांगून द्या.
सांगा सांगा, बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोला फक्त, पहिले तुम्ही बोला, मग मी सांगेल पप्पांना.
नाही नाही, आता मी सांगितलं त्यांना,
तुम्ही सांगितलं आता.
तुमचं ऐकू द्या आम्हाला.
हा,
सांगितलं नाही का तुम्हाला?
ते ऐक सांगितलं या सुराटले बरोबर आहे
हो बोला.
बरं, 19 करून टाका.
तुमचं. नाही, 19 आणि 20 ना करू नका.
तुम्ही कसं काय करता?
मी 24 सांगितलं, 26 बोलला तर 24.
19 नी करून टाका.
बरं, मी काय म्हणतो, आले ना नावावर फक्त.
बरं, एकच बात बोलतो तुम्हाला, या 23,000 रुपयांची आहे घ्यायचं.
नाही नाही, तुमचे ते बी
नाही
नाही नाही
खोटे आणि त्यांचे बी
नाही,
हो बाप
खोटे.
देऊच नका.
शेठ, बरोबरीला मारा बस.
करायची आहे,
घ्यायचे ना, एक मिनिट आकाश द्या फक्त.
काय म्हणताय पाहून
जास्त नाही घ्यायचे मला त्यांच्याकडून, फक्त नावावर आले ते 10 गिऱ्हाईक आणणारे उद्या. हे 20 500 व्यवहार
हा ना मग.
नाही नाही नाही, बराबरी शेठ, शेठ बराबरी.
करायचा आहे फक्त.
500 नाही, 500 नाही, 500 वरचे नाही, बरोबरीनेच मारा फक्त.
आकाश दादा
500 नाही वरचे, 500 नाही, बरोबरीने करा, बरोबरीने
करा बहुणे करा. चला
मन मोकळ्याने द्या.
मारा मन मग बराबरीने.
मनमोकळा मनात द्या.
घे बाबा तुमच्या कोणत्या
20,500.
नाही नाही शेठ, फक्त 20 नाही, 500 नाही
नाही, 20 नी करून
500 बोलले.
फक्त. नाही, मी फक्त 20 म्हणलो.
अहो, मला गाडी खर्च किती राव?
हा द्या, काय 500 बघू नका, मारा.
25,000
<laughs>
घ्या त्यांच्या नोट लगेच.
मित्रांनो, 20,000 प्रमाणे झालेलं आहे. बाबा, गाव कुठलं तुमचं आलं?
गोरेगाव पारनेर.
गोडेगाव पारनेर. किती शेड्या घेतल्या तुम्ही आता? 6 का?
सहा केले दादा, बघू.
अजून अजून बघा या.
अजून पैसे वाढले तर घेणार आहे ते.
हा, या दामा तुम्हाला जी पेटली ती काढा.
हा,
हो,
मला बेन देऊन द्या.
दामात मारा, जो दाम झाला त्यात.
दिला त्या दामात, त्या बाबानं घेतल्या त्या दामात. जाऊ द्या.
काय भावाने घेतला दादा, सांगा त्यांना.
दादा, कशा घेतला तुम्ही आता या? 20 नाही, जसा तो सौदा झाला त्याच दामात घेतल्या. मित्रांनो, त्यांनी 6 काढल्या होत्या, यांनी 11 काढल्यात आणि 11 शेळ्या आता झाल्या 20,000 प्रमाणे. तुमचं गाव सांगा दादा.
गाव जवळडी, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती.
अच्छा, तर तुम्हाला कोणी तर तिकडनं आपल्या यांचं नाव सांगितलं होतं, कोणी सांगितलं तुम्हाला नाव ते?
सुनील बोरे.
सुनील बोरे यांनी हे शेळ्या घेऊन गेले तर गणेश बोकांना.
सुनील बोरे.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, सुनील बोरे यांच्याकडनं शेळ्या घेऊन गेले ते त्यांनी. हा, माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते सुनील बोरे यांचे.
आम्ही दोन कॅन्डिडेट टिकून आणले पाहिजे.
बरोबर बरोबर. मित्रांनो, सुनील बोरे यांच्याकडनं शेळ्या घेऊन गेले ते, त्यांनी यांचं नाव सांगितलं आणि यांच्याकडे कसं.
हरामचे आहेत ते.
हां हा राम, चालेल, ठीक आहे.
हराम हराम.
द्या शेत मन मोकळे म्हणा.
दिले
हो
दिले त्यांना शेळ्या.
मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक वेळेस ज्या वेळेस पण गाडी आली, गाडी आणलेल्या बऱ्याच शेळ्या जाणत असतात. तर हे बघा, आता हिने पण 2 बच्चे दिलेले आहेत. बच्चे बघा केवढे तगडा बच्चे दिले आहेत आणि दोघी बच्चे एकदम चांगले आहेत, जिवंत आहेत, काही टेन्शन नाही. तर याला कारण फक्त मित्रांनो यांची काळजी असते. शेळ्या आणताना खूप काळजी घेतात, तेव्हा बच्चे असे जिवंत येतात. म्हणून तुम्ही पण घेऊन जाताना काळजी घ्या, जेणेकरून तुमचे बच्चे देखील शेळ्या जणतील तेव्हा बच्चे व्यवस्थित राहतील.
मित्रांनो बघा, गाडीमध्ये एक माणूस उभा आहे, तो माणूस एकही बकरी खाली बसू देत नाही. हा बघा, हा माणूस एक बी बकरी खाली बसू देत नाही, सगळ्या बकऱ्या उभ्या आणत असतो, त्याच्यामुळे बकरींना काही प्रॉब्लेम येत नाही. गुजरात 33.
खरं फळी लावायला पाहिजे की नाही?
मित्रांनो गर्दी बघा, गाडीला गर्दी आलेली आहे. थोडं मागे या ना, मला बकऱ्या पाहू द्या दादा, मागे या थोड्या, बकऱ्या पाहू द्या. 2 मिनिट सर का, बकऱ्या पाहू द्या.
काय दादा
हे बघा मित्रांनो, खाली पावर बघा शिडीची,
कालची लोकल चालू आहे बरं का या टायमाची.
कालची लोकल चालू आहे का?
हा पाच
तुम्ही म्हणाल का भुक्या शेळ्या बघा.
हे पा वस्तू क्वालिटी का.
हे बघा, बरोबर.
हो या बाई जणली.
ही जाणली का?
हा पाहून घ्या माल.
हे मालन, हे बघा मित्रांनो मालन.
आकाश भाऊ गाडीत जणली.
हो गाडी जाणली का?
हा दुसऱ्या वेताची पाठ कोणी म्हणाल का शिंगडीची पाहायची.
बघू द्या, बघू द्या, इकडे बघू द्या. ज्या ज्या पडल्या त्याच्या दावणीला बांधून घ्या,
हा नवी जे शेट काही टेन्शन नाही पाहायचं. गेला घ्या.
ज्या ज्या पडल्या त्याच्या दावणीला बांधून घ्या,
हा तुम्हाला ज्या पडल्या त्या घ्या.
तुम्हाला बांधा फक्त शेळ्या, तुम्ही कोणत्या बांधा घेता?
नंतर चेक करून सोडून घ्या.
पहिलं तुमचं म्हणणं
ही मोठी बच्ची नाही काही टेन्शन नाही.
मोरी शेळी
हे वंडी बघा, हे माप बघा,
हे पा माप पा. हो वंटी पोरी जे दादा.
घ्या घ्या, नंतर चेक करून घ्या, बांधून ठेवा तुम्ही आता, फक्त मला बकऱ्या बघू द्या.
हा
हे बघा, ही पाट बघा,
पाहून घ्या वस्तू.
हे बघा पाट.
शिंग पा तिचं, याला म्हणते पहिला रो वस्तू पाहायचं पहिल्या वेताची.
रामेश्वर भाऊ त्यांना बांधू लागणार नाही, त्यांना बांधता नाही ना, पाशी वगैरे लागेल, बघून घ्या व्यवस्थित.
बांधा ना
या बघा पाठी बघा,
दुसऱ्या जातीची पाठ पाहून घ्या.
खाली
ही
नाही, एक एक काढायची घ्या.
याला म्हणते सस.
घ्या, बांधा बांधा.
हे बघा इथं पण पायाच राहत शेठ.
बांध रामेश्वर बकरा.
पहिल्या वेताची
हे एक का दोन?
याला म्हणते क्वालिटी.
हे बघा वस्तू मित्रांनो, गर्दी.
क्वालिटी आणि वस्तू
अहो धरत चला.
इकडे धरली ना मी पहिले.
बरं धरली त्यांनी धरून. ही पाठ घ्या ना तुम्हाला दावली मी ती.
हं.
बरं घ्यायची बाबा, दात पहा तिचे, पुढे घ्या तिला.
घ्या घ्या, पाठ बघा, ही पाठी घ्या. मुर त्या बघा, दोन्ही पाठी घ्या. काढा जरा दोघी पाठी, एक नंबर पाठी. ही मागची पण घ्या, मागची बी द्या.
बांधा
बाबाला पाहू द्या, एखादी पाहू द्या बाबा.
क्वालिटी
तुम्हाला पडली ना बाबा, इकडे घ्या तुम्ही.
पाहून घ्या बकरी, कोणी म्हणाल का चालू गाडीचं माल आहे.
बकऱ्या बघू द्या मित्रांनो, बकऱ्या पाहायला भेटत नाही. ही वस्तू घ्या,
बाई.
वस्तू घ्या ना, वस्तू घ्या, पकडा, नंतर चेक करून घ्या.
नंतर भाऊ थांबा. अरे पकडली ना मी.
अहो थांबा ना.
हो, मी पकडली आहे पण.
सगळेच घ्या जाऊन तुम्ही.
हो, तुम्ही देऊच नका सगळेच.
गण शेळ्या आहे हो.
बाबा टेन्शन नका घ्या, तुम्हाला दुसऱ्या जाप्याच्या भरपूर आहे.
मग ते काय सगळेच ओढून राहिले, ते एवढे ओढले तरी त्यांचं समाधान व्हायना म्हणलं
तुम्ही साईडला धरून घ्या.
2 मिनिटं फक्त, 2 मिनिट.
काय बोला, आम्हाला घेऊन जाता का नाही तुम्ही?
2 मिनिटं फक्त.
घ्या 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 बाबा घ्या,
घ्या
जरा
याला म्हणते ही वस्तू घ्या.
ही वस्तू घ्या.
तुझ्या शिंगावर काय जाऊ राहिलं तुम्ही?
बाबाला द्या रे.
मागच्या दात करते ती आत्ताशी.
घ्या हो, वस्तू काय भारी आहे.
हे पाय काय टपऱ्या घेऊन राहिले, वस्तू पाहा ना.
याला काय पाहू राहिले ते. घ्या बाबा घ्या, वस्तू घ्या. काय घ्या ना, बांधा ना.
बांधा बांधा बाबा बांधा. नवीन आहे बाबा.
इकडे इकडे आणा तुम्ही माझ्याकडे. आणा ना इकडे.
नाही हो.
किती धरेल ना?
बकऱ्या बघू द्या, बकऱ्या बघू द्या मला. मित्रांनो म्हशीच्या म्हशी आणल्या.
आपण पाठ आहे ना.
हो
सिंहाचं बच्च पाहून घे आकाश दादा, कोणाच्याच गाडीत नाही.
बघू द्या, बघू द्या,
हा
हळू हळू. बापरे,
सिंहाचं बच्च.
हे बघा मित्रांनो, गिराईक आहे भरपूर आज.
बाबा शिंगडी पा, दाता वस्तूला. चला दादा
शेळ्या बघू देत नाही मला, शेळ्या बघू देत नाही.
घ्या ही वस्तू भैया, वंडी आणा, वंडी वंडी.
घ्या वंडी घ्या, वंडी घ्या.
हा ही वंडी घ्या, एकाच नंबर वस्तू. याला म्हणते वस्तू. हा नाही तो खायला अजून अजून वस्तू बाकी आहे. दुसऱ्या जापेची पाट आहे बाबा, वस्तू ओळखायला शिका फक्त.
पाठी बघा अजून, पाठी पण एक नंबर पाठी गाडीत.
पाट घ्या दुसऱ्या जापेची.
बांधा, बांधून ठेवा,
टाका ना काच काय टाकू
पाहून घ्या बाबा, हिला पा बाबा, हिला पा.
बांधून ठेवा. हो
पाठी त्या पाठी.
मग आम्हाला ती वाईट लागली ते
ती द्या त्यांना. गणेश भाऊ ती काढताय. हां काढा ती बघा तुम्ही बघा ना.
सांगा ना.
ती सोडली तुम्ही भारी.
वस्तू आहे हो, वस्तू आहे ना.
जाऊ, जाऊ, जाऊ.
ही पाट घ्या बाबा पहिला.
पाठी मस्त आहे, सगळ्या पाठी आहेत.
तुम्हाला गाभण बघून आपण गाभण पहिला पाट.
तुम्ही फक्त आता हे बघा,
नाही बाबा ती नका घ्या, ती नका.
हे घ्या, उचला, थांबा,
ही पा, ही वस्तू घ्या,
बाबाजी गरज आम्हाला दिसते ना, आम्हीच सांगू तुम्हाला घेऊ नका बाबा असं.
घ्या ना.
ही वस्तू घ्या.
हे घ्या,
ठीक आहे.
त्यांना बांधू जा बाबा.
नाही बाबा, त्यांना सगळ्यांनी नाही, उलट चांगली गोष्ट आहे.
तिकडे बघ ना बरं, पाचशे वगैरे लागेल तिकडे. मित्रांनो, आता या पाठी सगळ्या पहिल्या वेळाच्या पाठी उतरवायला सगळ्या पहिल्या.
सगळ्या पाठी राहिल्या का ते?
पहिला रुपया एक बी जापो होईल, एक सुद्धा नाही. दात पाहून घे. ही बोटी उतरा हवा पाटांचा व्हिडिओ काढा
हो हो, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
येऊ द्या, चला जाऊ पाय पहिला
हे बघा मित्रांनो, सगळ्या पाठी आहेत, सगळ्या एवढ्या पाठी आणलेल्या आहे मित्रांनो.
ती जनेल बकरी आणा बया.
हे बघा मित्रांनो, ही पाठ बघा, ही पाठ बघा, एक नंबर
शिंग पा, शिंग वस्तू वस्तू बा वस्तू.
वस्तू बघा मित्रांनो. सगळ्या बकऱ्या अशा लागतील, जशा लागल्या ना
गाडी चालली हो,
जाणलेली आहे का मग?
सगळ्या अशा लागतील.
जाणलेली.
गाडी चालली पाय गाभण
ही गाभण आहे,
हा, गाभण असते ती. हळू हळू.
ही गाभण.
जरा तिला पा खाली पाहून घ्या.
काच बघा खाली, खाली बघा.
याला म्हणते वस्तू.
बाबांनी पण शेळ्या काढल्या आहेत. बाबा देखील पारनेरहून आलेले आहेत.
या सोडू का?
नाही नाही.
शेळ्या एक नंबर आल्या आहेत.
हा चालेल.
ती सोडून घे मधून.
हा बघू आपण नंतर बघू.
शेतकऱ्यांचंच आवडत नाही. आता बघा शेळ्या आल्या, गाडी बघा इथं आलेली हा, असं उतरल्या आहेत ना, अशा शेळ्यांनी भरलेल्या आहेत.
मग पहा तुम्ही एकच नंबर.
शेळ्यांच्या पोटात काही नाही काही नाही, तसे घेऊन चालले, लगेच घेऊन चालले.
ते पारनेरवाला कोणतं
का बाबा आता शेळ्या डायरेक्ट घरी का?
हा घरी घरी थोडं खाऊन जेवायला बिवायला थांबू, बघू त्यांना पाणी बिणी.
हां, मध्ये उतरावा त्यांना का तर खाऊ पिऊ घाला.
हा मग
हां, 1000-1200 किलोमीटर आल्या त्या
हा मग आता जेवायला आम्ही अर्धा तास थांबणार ना, मग त्यावेळेस त्यांना बी थोडं खाणं पिणं करू,
मित्रांनो. गाडी मन मोकळी. हां हां करा.
त्यांना बघूनच थांबायचं.
हो हो, व्यवस्थित चढवा, व्यवस्थित चढवा. किती केल्या यांनी? 11 केल्या का आता? जनलेली घेतली.
आणा आणा जरा भाऊ उचला. अहो इकडे माग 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 माग.
मागून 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 मागून
आपल्याला बकरं चांगल्या मनाला भेटलं.
हो जाऊ दे आता. आता म्हातारा असा कटा कटा करे, तुम्हीच घ्या म्हणे, काय घेत नाही म्हणे, मी रडायला लागून नये डायरेक्ट.
हा हा,
तुम्ही घ्या म्हणे, पुऱ्या माल नाही घ्यायच्या म्हणे बकऱ्या.
बकरं तीच तीच भेटली आपल्याला, आम्हाला बी.
तुम्ही कुठं फिरले नाही म्हणून तुम्हाला ती भेटली ती.
त्याला हेच तुमचा फायदा आहे.
हां,
नाही गेलो का, गेलो का आम्ही हे सोबतच आहे सकाळपासून.
तुम्हाला बी
ही न्याली आम्हाला. हे हे पुढे पुढे पुढे.
झाल्या का तुमच्या 11 शेळ्या झाल्या का?
मोजना 11 झाल्या काय?
बघा मोजून घ्या. 2 बच्चे दिले मित्रांनो एका शेळीसोबत. हो, दोन काय बोकड काढले का?
नाही तर
काठ बोकड काढले का? बरं आहे, चला. मस्त बच्चे.
हवाळता येईल, हवाळवता येईल.
बकऱ्या बसू नका त्या बरं मागे.
नाही.
हो, लावा.
मित्रांनो बघा, आता कुठंतरी शेळ्यांचा थकवा निघाला आहे, तर आता शेळ्या चरायला लागल्या आहेत.
नाही, एक साईड कोणती बी येईल साईड तुम्ही समोरून घ्या, साईड मालूम नाही का?
हे बघा
नाही, इकडे लावते तुझ्या. मस्त होऊन इकडे चार तिकडे इकडे चार. म्हणजे पॅन्ट थोडं थोडं गाडी उतरली का दोन चार गाडी इकडून लावते, तिकडून लावते ना, तिकडून चार तिकडून लावून ना, तिकडून लावते, तिकडून लावते.
मित्रांनो, आपण त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की 13 पाठी येत आहे. 13 पाठी या खाली पाठी असतील, म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये पाठी आहेत, फडकर पाठी त्या.
दाती.
अजून लागतील त्या.
हो, आदत पाठी. तर पाठी बघा तुम्ही, हे बघा,
हे बघा दाती, बघा सगळे आदत आहेत.
दाता बी नाही केले अजून.
हे बघा,
फळकर म्हणजे अजून तुम्हाला 3-3 महिने सांभाळणे आणि मग लावणे, तेव्हा मोठा माप होईल.
हो हे बघा, सगळ्या पाठी आदत आदत आहे मित्रांनो, सगळ्या दुधात आहे.
करण्याला रस्ता द्या.
हो, हे बघा, दोन दात केली पण लावलेली नाही अजून. हो, हे बघा, दोन दात करते, मोठे होतात.
त्याच्यामुळंच त्या शेळ्या मोठ्या होतात. आपल्याकडे दातापर्यंत लागून गेले असेल, डिलिव्हरी पण होऊन गेली असेल.
हे बघा पाठी वगैरे,
एकच नंबर वस्तू आहे आकार दादा.
क्वालिटी आहे पुरे पाटाला.
हे बघा मित्रांनो पाठी. गणादा पाठी कसं काय होतील, काय किमती असते तिच्या?
पाटांची माझा नको त्यांना.
मित्रांनो आता पाठी पाहिला तुम्ही, पाट्यांच्या किमती विचारून घेतो. भाऊ कशा होतील पाट्यांच्या किमती?
पाटा आपले 13 पाटा द्यायचे आहेत आपल्याला. तर 13 पाटांचा आपण सांगायला 9,500 रुपये किंमत सांगतो, तर आपल्याला 8.5 पर्यंत द्यायचे आहेत.
8.5 पण द्यायच्या.
हा, फिक्स भाव.
13चे 13 पाटी का?
हो, 13चे 13 पाटे. तर 10 घेशा तर 11,000 रुपये.
हां, 10 घेशाल तर 11,000 नाही. चालतं, ठीक आहे, सोडा. मित्रांनो पाठी पाहून घ्या, एक नंबर पाठी आहेत. अजून यांना 3-3 4-4 महिने लागू नका द्या, म्हणजेच माप भारी होईल.
मोठी बकरी होती, मोठी माप होता माप.
हो,
पाटा एक नंबर आहे.
पाटा मस्त पाटा.
चमक चमक
मित्रांनो आता या सगळ्या शेळ्या गाबणी बांधलेल्या आहेत, मोठ्या मापाच्या शेळ्या होत्या. दोन चेहरा पट्टी बघा.
शिंगडी बघा, शिंगडी.
शिंगडी पा आकाश दादा, शिंगडी चेहरा पत्ती क्वालिटी एकच नंबर आहे.
म्हणजे बोटात का धावट.
कासे दाखवा.
या भैया, या आकाश भाऊ द्या. हे बघा, बघा कशी नरम चटक घे.
हो, ते लग्नाला टायमावर उतरली होती गाडी एकदा.
हा, हे बघ.
हो.
बघा पाठ.
सोडा. हे बघा.
सापड माझं मग तावडून झाला.
हे बघा कास.
डायरेक्ट मध्ये तिथे किती
हे बघा मित्रांनो कास संपूर्ण. मित्रांनो, या 8 दिवसाच्या आत, 15 दिवसाच्या आत जाणार आहे. हे बघा, ही जवळची आहे.
बघा.
ही लेट थोडी.
हे बघा.
हे बघा, हे पण.
हे बघा.
हे बघा कासे.
बोडी.
बंद बंद ड्राप करून टाकला असं.
हे बघा.
हे बघा कास. हे बघा साईडला.
हे बघा.
एक नंबर शेळ्या कसा चरेल भरेल नाही त्या.
आता लावलेली गाडी.
हे बघा.
सोडा.
सोड इकडे. हा.
मित्रांनो, माप बघा.
हे बघा आकाश भाऊ.
सोडा. हे बघा मित्रांनो, शेळ्या बघा. अजून अशा शेळ्या उरलेल्या आहेत.
अजून एक नंबर शेळ्या उरेल.
अजून आहे तशा शेळ्या मित्रांनो गाडी.
हे बघा, पाठ पहिल्याच जाप्याची आहे बरं.
दुसऱ्या दुसऱ्या वेताची आहे बरं. पहिल्या आपले कोणी
हे बघा, पहिल्या जाप्याची ही
सोडा.
दुसऱ्याची.
सोडा सोडा सोडा. हे बघा, हे माप बघा.
सगळंच मंदिर आहे. सगळंच मंदिर आत्ता बोलायची.
खरंय का? एक नंबर क्वालिटी.
तब्येत तब्येत करतील करते.
नाही भाऊ, मुक्कामी राहून जाय बरं, रिकामं काम नको करू. तयार त्याला काम तुमच्या पैसे झोपा.
मायापाशी झोपा राहून लागली मग राहूनच गेला आता.
तुम्हाला तुम्हाला राहू ना.
मित्रांनो, या पहिल्या वेतामध्ये गाभणी. आता ज्या तुम्हाला अगोदर त्या पाठी दाखवल्या, त्या खाली पाठी होत्या फायकर पाठी, आणि या पहिल्या वेतामध्ये गाभणी पाठी आहेत. चेहरापट्टी, शिंगडी बघा.
एक नंबर.
चला मागून कासे वगैरे पण दाखवतो.
जायला वेळ काही नाही. काशी राहू
हे बघा दादा, पहिल्या वेताच्या.
हे बघा.
तोलवराजे.
हो, हे पण बघा मित्रांनो.
हे बघा.
हे बघा, दुसऱ्यामध्ये असेल ती.
हो, ही दुसऱ्यामध्ये.
हे पण दुसऱ्यामध्ये. हे पहिल्यामध्ये.
पहिल्यामध्ये. पाच पाच. दुसऱ्यामध्ये हा ती.
हो हो.
बालडी बी दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये म्हणजे पहिल्या दुसऱ्यामध्ये आहे तेव्हा पट्टीमध्ये.
हो.
ही पहिल्यामध्ये, ही पण पहिल्यामध्ये.
यांची गल करा साडे गंडगिरी पण.
ही बघा, ही पण पहिल्यामध्ये. तर आता सोनूभाऊ, आपण पहिले पाठींचा विषय केला, त्याच्यानंतर आता या पहिल्या दुसऱ्यामध्ये पाठी गाबणी यांची काय किंमत असेल?
बोला. बरोबर. त्यांची किंमत आपल्या पाहिजे 14.5, 15.
14.5 15. मित्रांनो, तुमच्या कमेंट असतात ना 14-15ने ज्या शेळ्या भेटतील त्या त्या अशा शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील 14-15ने. या बघा.
म्हणजे पहिल्या जाप्याच्या त्या म्हणून ती ऑफर, दुसरं काहीच नाही. आले आपल्याला म्हणून द्यायचे.
अच्छा, आणि ज्या मोठी शेळी बांधली आपण
ज्या मोठे दाखवले तुम्हाला 16, 17, 18.
16, 17, 18.
हो.
मित्रांनो, ज्या मोठ्या शेळ्या 16, 17, 18 किती घेतल्याने?
जर 10 घेतल्या, 10च्या पट्टीने 16 किंवा 17 किंवा 18 होतील, आता 1000 कमी होतील, आता 1000 वाढतील शेळ्यानुसार.
हां, शेळ्यानुसार.
आणि जर 5 जर घेतल्या तर तुम्हाला किंमत द्यावा लागणार आहे 5 शेळ्यांना.
हो, चालतं, ठीक आहे.
बघून घ्या आता जोडा तिकडं पहिल्या जातीच्या पाठी
सोडा.
पाहून घ्या.
मित्रांनो, अजून असा माल आहे गाडीमध्ये. आज किती दिले आपण त्या? 11.
6 एकोणीस शेळ्या दिल्या ना,
तुम्ही इकडे शूट करायला आले तेव्हा 3 दिले त्या.
3 दिले त्या.
तेव्हा 3 दिला का?
हां, 16, 17, 18 एकोणीस शेळ्या दिल्या.
अच्छा, 19 दिला का? मित्रांनो, आज माझ्या थोडा दोन गाड्या दोन ठिकाणी शूट होता. एक बकरींची होती आणि इकडे समोर यांची होती वासरांची.